तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या विश्व न्यू इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज एक आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की bandhkam kamgar yojana, त्यामध्ये आहे शिष्यवृत्ती योजना, लागणारे कागदपत्रे कोणती. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की कागदपत्रे कोणती लागणार आहेत तुम्हाला. या जर शिष्यवृत्ती योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी मी तुम्हाला यामध्ये व्हिडिओमध्ये कागदपत्रे अर्थात डॉक्युमेंट्स सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि तुमचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये निश्चित सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता bandhkam kamgar yojana शिष्यवृत्ती नवीन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणते लागणार आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे, सिरियल बाय सिरियल. तर तुम्ही ते पाहू शकता, पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक कागदपत्रे मी या ठिकाणी इथे सांगणार आहे. बाकी पण तुम्हाला शिष्यवृत्ती असू शकते अकरावीच्या अकरावी बारावी engineering M B B S त्याच्यासाठी पण मी तुम्हाला तरी पण पहिली ते दहावीपर्यंतचे सांगणार आहे, हे लक्षात ठेवा. पहिलं लागते बांधकाम कामगार कार्ड. तुमच्याकडे जे आहे ते बांधकाम कामगार कार्ड असू शकते असेल ते तुम्हाला या ठिकाणी एक लागणार आहे. त्यानंतर कामगाराचं बँक पासबुक, कामगाराचं रेशन कार्ड, त्यानंतर विद्यार्थ्याचं चालू वर्षाचं बोनाफाईड लागणार आहे. विद्यार्थी जर नववीला असेल तर नववीचं बोनाफाईड लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे मागील वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती प्रमाणपत्र याचे जे आहे ते तुम्हाला सेतू सुविधा केंद्रावरती प्रिंट मिळते, यावरती तुम्ही सही करून घेऊ शकता मुख्याध्यापकांची. आणि बोनाफाईड पण तुम्हाला शाळेतच मिळून जाते. यासाठी तुम्हाला शाळेत जावं लागेल, तिथे तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट वगैरे मिळून जाईल, बोनाफाईड हे ते. त्यानंतर विद्यार्थ्याचे आधार कार्ड शेवटचा डॉक्युमेंट्स आहे, हे तुम्हाला दोन तीन चार पाच सहा सहा डॉक्युमेंट्स या ठिकाणी लागणार आहेत. हे तुम्ही डॉक्युमेंट्स जमा करू शकता आणि त्यानंतर सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन तुम्ही आपल्या पाल्याचा किंवा विद्यार्थ्याचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कळवा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो.